नमस्कार, मी माधवी गावडे. WealthBoost auto indicator हे मी जवळजवळ गेले 7-8 महिने झाले वापरते आणि सुरुवातीला मला ह्याच्यामध्ये फार लॉस झाला, ते कारण मे बी कसं वापरायचं हे योग्य मार्गदर्शन मी घेतलं नव्हतं आणि मी सुरुवात केली होती. त्यानंतर मी एक 3-4 महिन्याचा गॅप घेतला कारण लॉस झाला होता. पण नंतर मग जेव्हा कुठे चुकते हे माहिती करून घेण्यासाठी उदय सरांना फोन केला, त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं आणि मला आज लक्षात येते की आपलं कुठे चुकतं. आता मला प्रॉफिट ट्रेल करता येतं, आता मला स्टॉप लॉस लावता येतो आणि त्यामुळे माझं जे लॉस व्हायचं प्रमाण होतं ते बऱ्यापैकी कमी झालं आहे. अर्थात लॉस होतो नाही असं नाही, कारण हे शेअर मार्केट आहे, अनप्रेडिक्टेबल आहे. पण पूर्वी जो रोजच लॉस होत होता तो आता किमान 5 दिवसातून एखादा दिवस होतो आणि तो होणारच असं मला वाटतं. पण उरलेले 4 दिवस जे प्रॉफिट होतं त्यामध्ये मी खूप खुश आहे, समाधानी आहे. गृहिणींसाठी तर हे एकदम बेस्ट आहे आणि अगदी स्टुडंटसुद्धा हे करू शकतात. कॉल्स येतात, म्हणजे जे काही कॉल्स येतात ते आपण तंतोतंत त्याप्रमाणे जर फॉलो केलं तर आपल्याला, मला नाही वाटत की काही चूक होते. लॉस झाला तरी पुढचा कॉल घेतला जातो आणि तो घ्यावाच लागतो, तरच आपल्याला प्रॉफिट पण होतं. जरी लॉस झाला तरी बऱ्याचदा तो कव्हर पण होऊन जातो. आणि त्यामुळे thanks to the team, Uday sir, Amar sir आणि शेखर सर यांनी फार सपोर्ट केला आणि फार छान ह्याच्यातून आउटपुट मिळत आहे. Thank you.